भाजप पाठोपाठ आता राष्ट्रवादीमध्ये देखील बंडाळी झाल्याचं बघायला मिळतंय. महायुतीमध्ये सामील असलेल्या राष्ट्रवादी Ajit pawar गटाचे पदाधिकारी यांनी Nashik लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि आपल्या उमेदवारीवर ते ठाम असून येणारी Nashik लोकसभा मतदारसंघातील निवडणूकही लढविण्याचं ठरवलंय. एकूणच Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीतच बिघाडी झाल्याचं बघायला मिळतंय. महायुतीत देखील तीच परिस्थिती बघायला मिळत आहे. आता राष्ट्रवादी Ajit pawar गटाचे निवृत्ती महाराज अरिंगळे हे आपल्या उमेदवारीवर ठाम असून Nashik लोकसभा लढविणारच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दी Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या माध्यमातून Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये बँकेचं मोठं जाळं आहे आणि सगळ्यांचा पाठिंबा मला आहे, त्यामुळे मी उमेदवारी करण्यावर ठाम असल्याचं निवृत्ती महाराज इंगळे यांनी सांगितलंय. माजी नगरसेवक अनिल चौगुले, गोरख बलकवडे, मनोहर कोरडे, माजी नगरसेवक जगदीश पवार, मंगेश लांडगे, गणेश खरजूल, वाल्मिक बागुल, सुनील वाघ, विक्रम कोठुळे, सुनील महाले, चैतन्य देशमुख आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान यावेळी पत्रकार परिषदेमध्ये माजी नगरसेवक अनिल चौगुले आणि व्यापारी बँकेचे संचालक गणेश खरजूल यांच्याकडून वीस लाख रुपयांची मदत निवृत्ती अरिंगळे यांनी जाहीर करण्यात आली आहे.
सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून आम्ही Nashik शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण शहरात जिल्ह्यात फिरतो आहेत. वार्डांमध्ये बैठका घेतल्या, ग्रामीण भागामध्ये गण असेल, गट असेल, त्या हिशोबाने आम्ही ग्रामपंचायती असेल अशा आम्ही संपूर्ण मिटिंग घेऊन आम्ही या ठिकाणी दोन वर्षापासून तयारी केली. गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही या शहरामध्ये विद्यार्थी दशेपासून निवृत्ती अरिंगळे, आम्ही बाकी सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. आम्ही या ठिकाणी विद्यार्थी दशेमध्ये असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, युवक काँग्रेसमध्ये असताना युवक युवक काँग्रेसचे प्र, प्रश्न सोडवलेले आहेत. महानगरपालिकेमध्ये आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेस आम्ही नगर महापालिकेच्या माध्यमातून या शहराचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही खूप विकासाचे कामं या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यानंतर निवृत्ती अरिंगळे यांनी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून व्यापारी बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी व्यापारी बँकेचे पंच्याहत्तर हजार सभासद या लोकसभा क्षेत्रामध्ये आहे आणि त्या माध्यमातून यांनी रोजगाराचे लोकांना रोजगार मिळवण्यासाठी असेल, लोकांना आर्थिक मदतीच्या हिशोबाने असेल, असं खूप असे कामं केलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी शहरामध्ये डेव्हलपमेंट जो विकास जो, जो डेव्हलपमेंट प्लॅनचा जो हे विषय होता त्यामुळे शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी आरक्षण पडलेलं होतं आणि त्यावेळेस कृती समिती अरिंगळे यांनी स्थापन करून त्या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांवर अन्याय झालेला होता तो अन्याय दूर करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि तो जे काही आरक्षणाचा विषय होता तो सुद्धा या ठिकाणी सोडवला. त्याच्यानंतर साखर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्या प्रयत्न अशा दृष्टिकोनातून गेल्या चाळीस वर्षापासून या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे काम करत आहेत.
आमच्या संपूर्ण आमच्या सिन्नरमध्ये आमचा आमदार आहेत, आमच्या देवळाली मध्ये आमचा आमदार आहेत, तसंच इगतपुरीमध्ये आमच्याच पक्षाचे जे काही हिरामन खोसकर असतील ते सुद्धा या ठिकाणी आमदार आहेत. आणि आमची खूप मोठी अशी ताकद फळी या पक्षाची आमची राष्ट्रवादीची आहे. आणि म्हणून आम्ही अजितदादांना त्या ठिकाणी मागणी केली होती का ही जागा राष्ट्रवादीला सुटावी, परंतु काही कारणास्तव ती शिवसेनेला सुटलेली आहे. परंतु आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि यांचा आमची मागणी आहे की या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे यांनी लोकसभेची उमेदवारी करावी आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते ताकदीने त्यांच्या मागे आहेत. मी या ठिकाणी माझ्या वतीने निवृत्ती अरिंगळे यांना दहा लाख रुपयाची देणगी सुद्धा या ठिकाणी देत आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी Nashik शहरामध्ये त्यांना प्रचंड अशी आर्थिक मदत सुद्धा मिळेल आणि लोक सुद्धा त्यांच्या मागे मोठमोठ्या ताकदीने यांच्या मागे येतील. कारण मी ज्यावेळेस नगरसेवक झालो ते केवळ मी निवृत्ती अरिंगळेमुळे झालो. त्यामुळे अशा माणसाकडे जर या ठिकाणी लोकसभेची खासदारकी आली तर या शहरामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा असतील, या शहरातले जेवढे नागरिक आहेत जिल्ह्यामधले त्या लोकांचा प्रचंड असा विकास या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे करतील, कारण त्यांना खूप मोठा असा अनुभव या ठिकाणी आहे. त्यामुळे आमची सर्वांची इच्छा आहे की या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे यांनी या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी करावी.
Nashik लोकसभेची उमेदवारी मी करावी यासाठी बऱ्याच कार्यकर्त्यांचा आग्रह या ठिकाणी आहे. कॉलेज जीवनापासून अनेक कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जोडलेले आहे, पक्षाच्या माध्यमातून असो किंवा वैयक्तिक कामकाजाच्या माध्यमातून असो, अनेक जिव्हाळ्याचे कार्यकर्ते या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात आमचे आहेत. लोकसभा Nashik लोकसभा हा मतदारसंघ हे माझं कार्यक्षेत्र आहे. आमची जी Nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँक आहे तिचे पंच्याहत्तर हजार सभासद आहे आणि ते प्रत्येक खेडेपाड्यात, प्रत्येक गावात आमचे सभासद आहेत. कारखान्याच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी Nashik कारखान्यात संचालक असताना प्रत्येक गावाशी आणि प्रत्येक शेतकऱ्याशी माझा त्या ठिकाणी संपर्क आलेला आहे. आणि त्या माध्यमातून सातत्यानं मी संपूर्ण जे काही खेडेगावं आहेत या मतदारसंघातील त्या ठिकाणी पोचलेलो आहे. गेल्या वर्षभरापासूनही या ठिकाणी आम्ही संपूर्ण मतदारसंघात सातत्यानं आमच्या सहकाऱ्यांसोबत लोकांना भेटतो आहे आणि समाजकारणाच्या माध्यमातून अनेक आंदोलनं या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये आम्ही उभी केलेली आहेत. Nashik शहरामध्ये मी स्वतः नगरसेवक राहिलो, स्टँडिंग कमिटी अध्यक्ष राहिलेलो आहे, विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे आणि एल I सीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करताना संपूर्ण शहराची, जिल्ह्याची माझ्या सातत्यानं आमच्या पॉलिसी होल्डर किंवा आमचे एजंट असतील त्यांच्या माध्यमातून संपर्क हा माझा त्या ठिकाणी सातत्याने आहे. म्हणून हा मतदारसंघ हे आमचं कार्यक्षेत्र आहे आणि त्या दृष्टीने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी गेल्या ज्या वेळेला राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हापासून एकनिष्ठ असा राष्ट्रवादीचं काम करतो आहे आणि माझ्याबरोबर अनेक कार्यकर्ते आहेत जे प्रामाणिकपणानं पक्षाचं काम करतात. त्या सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही ही लोकसभेची निवडणूक लढवावी. त्या दृष्टीने आम्ही गेल्या दोन दिवसापासून विचारविनिमय करत आहोत आणि आणखी जे काही आमचे प्रमुख पदाधिकारी असतील, मित्रमंडळी असेल किंवा जे या मतदारसंघातील जाणकार असेल त्या लोकांशी चर्चा करून आम्ही आमच्या उमेदवारीचा निर्णय दोन दिवसात आम्ही जाहीर करणार आहोत.
तुम्ही निवडणूक लढवा ठाम आहात? निवडणूक लढण्यावर ठाम आहात का?
हो, निवडणूक कार्यकर्ते ठाम आहेत, त्यांच्याशी आणखी आम्ही संवाद साधून विचारविनिमय करून निर्णय आम्ही दोन दिवसात जाहीर करणार आहोत.